राज्याचे माजी उपमुख्यमंत्री RR Patil यांनी पदावर असताना अनेक सहकारी आमदारांना मदत केली. मात्र RR Patil यांच्या पत्नी व आमदार सुमनताई पाटील यांच्या विकास कामांच्या निधीसाठी राजकीय हेतूने अडवणूक सुरू असल्याचे समोर आले. गेल्या 2 वर्षापासून विरोधी पक्षात असल्याने निधीसाठी भेटून अनेकदा पत्र देऊनही अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निधी देण्यास टाळाटाळ केल्याचे दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तासगाव विधानसभेच्या आमदार सुमनताई पाटील यांनी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना लिहिलेल्या पत्रावरून ही बाब समोर आली आहे. चव्हाण यांनी पश्चिम महाराष्ट्रातील कामांचा आढावा घेण्यासाठी पुणे येथे शुक्रवारी आढावा बैठक बोलावली होती. त्याचे निमंत्रण सुमनताई पाटील यांनाही दिले होते. मात्र आपल्या मतदारसंघातील विकास कामासाठी मंत्री चव्हाण यांना भेटून 3 ते 4 वेळा पत्र दिले, त्यानंतरही निधी मिळाला नाही. त्यामुळे बैठकीला अनुपस्थित राहून सुमनताई पाटील यांनी चव्हाण यांना पत्र लिहून नाराजी व्यक्त केली आहे.